नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळ दूध संघात चेअरमन पदावरून जे काय गेले काही दिवस राजकारण सुरू होतं त्याला अखेर आज पूर्ण विराम मिळालेला आहे. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी आपला पदाचा राजीनामा आज सादर केला. त्यामुळं गेले आठ दिवस जे काय राजकीय हालचाली कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे ते पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष या हालचालीकडे लागलं होतं, त्याला आता पूर्ण विराम मिळालेला आहे. बावीस तारखेला संचालकांची बैठक होत आहे. या बैठकीत त्यांचा राजीनामा मंजूर करण्यात येईल आणि तो अंतिम मंजुरीसाठी पाठवून नव्या निवडीसाठी तारीख मागितली जाईल. म्हणजे येत्या आठवड्यात गोकुळला नवीन चेअरमन मिळणार हे निश्चित झालेलं आहे. विद्यमान चेअरमन डोंगळे यांनी कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांची भेट घेतली आणि आजच राजीनामा त्यांनी सादर केलेला आहे. योगेश बोड गोडबोले जे गोकुळचे कार्यकारी संचालक आहेत त्यांच्याकडे हा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळं डोंगळे हे मंगळवारी राजीनामा देणार अशी बातमी कालच महाधुरळा यूट्यूब चॅनलवर देण्यात आली होती आणि त्यापूर्वीच म्हणजे सोमवारीच डोंगळे यांनी राजीनामा आपल्या स्वीय सहाय्यकाकडे दिलेला होता. आज तो सुपूर्द करण्यात आला. त्यामुळं महाधुरळाची बासष्टावी बातमी खरी ठरलेली आहे. डोंगळे यांचा राजीनामा आता झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेले आठ दिवस ज्या रा राजकारणाची प्रचंड उत्सुकता सुरू होती ती आता संपलेली आहे. आता उत्सुकता आहे नवीन चेअरमन कोण. सध्या तरी संचालक शशिकांत पाटील चुयेकर आणि अजित नरके या दोघांच्या नावाची चर्चा आहे. दोघांपैकी एक नवीन चेअरमन येत्या आठवड्यात गोकुळचा होणार हे नक्की आहे. त्यामुळे आता चुयेकर होणार की अजित नरके याचीच उत्सुकता आहे.